नमस्कार मंडळी, तर नवीन माझ्या पहिल्या गणपतीच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता जस्ट उठलो आणि आता बघू शकता पूर्ण इकडे तयारी करून ठेवलेली आहे. आता डायरेक्ट भटजी आल्यावर पूजा डायरेक्ट होणार. आता मी चाललोय तुळशी आणि दुर्वा आणण्यासाठी, तर चला जाऊया. चला. तर इकडे बनवत घेतलेल्या आहेत भाज्या वगैरे आणि
मोदक बनवायला अजून.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, तर मी काल बनवलेला हार आहे हा. तर आज हा देवाला घालायचा आहे. तर बघू शकता ही जिप्सी गुलाब यांचं झाड बनवले आणि मणी लावल्यात आणि टोंगल बघू शकता. कसा हार कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बघू शकता की इकडे सगळी तयारी केलेली आहे, पण भटजी यायचं बाकी आहे. बघू शकता, दाखव त्या दाखव तिथे तयारी केली द्या या मान्य त्या दाखव.
ऑर्डर घेतली जाईल.
आणि ह्या माळ्यांची ऑर्डर घेतली जाईल, तर कमेंटमध्ये नक्की ऑर्डर द्या आणि इंस्टाग्रामला DM करा. बघू शकता केवड्याचं पान, दुर्वा, तुळशी वगैरे, हळदी कुंकू, दिवा आणि ते हार फुलं ठेवलेत. आणि हे देव सामान आहे पूजेसाठी. आणि हे खोबरा आणि इकडे फळे ठेवले. आणि बघू शकता आमचे बाप्पा
गौरी आणली दाखव.
इकडे गौरी ठेवलेली आणि हे नारळ लावण्यासाठी ठेवले तिथे, नंतर असे इकडे लावतील.
मोर पेंटिंग दाखव ना, पेंटिंग वाली.
बघू शकता आमचे यज्ञेश दादांनी बघू शकता कसं केलेलं आहे. तर मित्रांनो इथे मम्मी सगळी घेतल्यात मोदक बनवण्यासाठी. तर बघू शकता मम्मी असते.
आमची तर होती.
तिथं बघा ते जाली वरती ती याच्या देवाच्या सामान आहे मागे. हा ती जांभली जांभली बघा. हा
कशाची?
देवाच्या सामान आहे.
उद्याला विसर्जनाला या बँड घरात सगळे आज ना काय उद्या ना उद्या ना काय त्यांच्या आल्या कमी थकल्यावर गावचे 3-4 वाजता येऊ तशा.
कोणचं?
आमचे काकाशी बरी इथं दिली ती गोरसई दिली ती.
हा.
ते आता लगीन झाला ती.
लगीन आता लगीन होला ती पिपलास दिली.
ती नाही, त्याच्या आंधी झाला ती.
हा, त्याच्या आंधी होले ती इथं दिले.
रिया नाही.
रिया.
रिया.
ती रिया.
तिला कुठं दिलं?
गोरसे.
रिया हिला गोरसेला दिले तर बँड.
गोरसे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता भटजी बघण्यासाठी, तर जाऊयात, भटजी बघूयात.
होतो त्या पानाला आता हळदी कुंकू लावा 9 ग्राम. ओम
तर मित्रांनो, भटजी आलेला आहे, पूजा चालू आहे.
ओम सोमाय स्वाहा, ओम अपराय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उद्राय स्वाहा, ओम अग्नये स्वाहा, ओम त्रिदये स्वाहा, ओम कलश कळसाला हळदी कुंकू लावा.
तर घरामध्ये सण असल्याने वरिष्ठांचे आशीर्वाद घेणे खूप गरजेचं आहे, कारण बिना आशीर्वादाने कोणीच पुढे जाऊ नाही शकत. त्यामुळे सर्वांचा आशीर्वाद घेणे खूप गरजेचं आहे.
तुला दाखवते.
मम्मी, इकडे इकडे लवकर.
लवकर चांगली सुनबाई येऊन.
सनबाई माझी सनबाई गेली पण. थांब, परत परत जा मागे. मिरच्या. सनबाई माझी सनबाई. बस. तर मित्रांनो, जेवण घेतलेलं आहे, नको.
नको, आमचं नको करू जेवताना रे.
तर गाईज, आम्ही रोजचे जागरण करणार आहोत.
हा.
सगळ्यांनी जागी राहा.
तर जेवायला काय आहे तुमच्याकडे?
जेवायला अर्धा खाला.
काय आहे?
वरण भात, कोशिंबीर.
रात्री लवकर झोपाल त्याला. ए, काय बोलणार?
नुसतं.
काय बोलशील? चिंटपाक डमडम.
हा.
चिंटपाक डमडम.
कोठे रे तू?
काहीच आमच्या आत्या आलेली आहे, बघू शकता. आत्या आता आता झाले जस्ट. तर आत्या बोलते मी कलकाटलेली आहे खूप.
मी जरा मेकअप करून ठेवा.
मित्रांनो, इथे परत घेतलेल्या आहेत आलू वड्या बनवण्यासाठी.
तांबा ठेवा ना. भविष्य आपला व्हिडिओ लावतो.
तर बघू शकता मम्मी बनवते, सगळ्या मम्म्या बनवतात आलू वड्या.
बघा आलूवडे बघा.
आलूच्या वड्या.
पातोड्या.
कालल्या पण घेतले ती लोक बोलतील आलू वड्या तरी किती बनवतात.
<laughs>
हो.
नळ चालू का? पाणी
तो आपण टोप उचलला तर टोप ठेवली का तुम्ही?
आलू वड्या तरी किती बनवतात ही लोक.
आपले 5 दिवस आहेत तर
गाईस, तर यांना आलू वड्या पक्क्या पट्ट्यान म्हणून ती पक्की बनवतात.
ठेवले ना टोपी.
एक दिवशी सगळे या खायला, सगळे आलू वड्या खायला या.
ते सकाळी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया. जय. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत काल्हेरला मनस्वी संच्या गणपतीना.
काल गणपतीला.
1.5 दिवसाचे गणपती आहेत, तर आज जागरण आहे, तर त्याच्यासाठी चाललोय काल्हेरला. तर जाऊया चला. बघू शकता मम्मी आहे आणि पप्पा आहे आणि श्रुतिका आणि आर्या आणि पियुष.
चला तुम्ही पण या आमच्या जोडीला.
बोल मम्मी. आम्ही चाललो.
चला गणपती बघायला,
मम्मी जामच वाईट दिसते का?
चुप. बोल.
गणपती बघायला चला काल्हेरला, या आमच्या जोडीला चला.
तर मित्रांनो, आम्ही जस्ट पोचलेलो आहोत. तर बघू शकता सगळे उतरतायत, तर सगळी चाललेली आहेत आता पूजा आहे. हे कसं वाटतंय तुम्हाला? मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय. या पोरी नाचायला लागलेल्या, तर आता जेवायला बसलोय आम्ही.
चला आता आम्ही जेवतो, जेवायला या.
पण मित्रांनो, कुशलने आम्हाला आणलेला आईस्क्रीम.
मित्रांनो, आम्ही आता घरी पोहोचलेलो आहोत. बघू शकता सगळेजण बसले भाजी साफ करण्यासाठी. तर यो कौशन अलेक्सीला जाम त्रास दिलाय आणि पोऱ्यांनी. काय बोलशील?
काय नाही. अलेक्साला मी जाम काही विचारलं.
काय विचारला?
त्याला बाल्या मामाच नाही माहित, मग काही माहितीच असेल त्याला, काही माहिती नाही त्याला.
तीनदा का आहेत ना भेटेल साहेब.